नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर या लवकर थोड्याशा गप्पा मारूयात. काय झालं, बरेच सारे विषय पेंडिंग आहेत आणि बऱ्याच विषयावर मी बोललेली नाही आहे. त्याचं कारण तुम्हा सर्वांना माहितीच आहे की 2 महिन्यापासून अगदी माझ्या लेकीच्या साखरपुड्याची तयारी चालू होती आणि अगदी जोमात तयारी चालू होती आणि त्याच पद्धतीमध्ये साखरपुडाही झालेला आहे, पार पडलेला आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या लेकीचा साखरपुडा खूप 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 सुंदर असा पार पडला आहे. तर त्यामुळे माझ्या लेकीचा साखरपुड्याची तयारी चालू असताना कुठल्याही अपशकुनी किंवा कुठल्याही दलिंदर नालायक नीच बायकांचं मला नाव त्यावेळेला घ्यायचं नव्हतं. मी एकच व्हिडिओ बनवला होता त्यावेळेला, परंतु आत्ता मात्र मी दररोज व्हिडिओ बनवणार बरं का, नक्कीच. तर काय झालं होतं माहिती का, गेल्या 17 वर्षापासनं जी बाई माझ्या, मी नाही हा, ती माझ्या मागं लागलेली होती. कारण मी तिला माझ्या लेवलची समजतच नाहीये. ती जी चाकणची होती ना संगीता नाईकरे नावाची बाई, मी तिला माझ्या लेवलची समजतच नव्हती. दुसरी जी आहे ना गरिबांची सनी लिओनी, तिचा तर विषयच नाहीये. पण त्या बायका मात्र मला त्रास देत होत्या. का तर यांचे जे चुकीचे कामं आहेत, या चुकीच्या कामांना मी विरोध करत होते आणि यांच्या चुकीच्या कामांना मी विरोध करत असल्या कारणाने त्या मला त्यांची विरोधक समजत होत्या किंवा दुश्मन समजत होत्या. मी मात्र त्यांचा विरोध करत नव्हते, कारण त्या लेवलच नाहीये. त्यांच्या कामांचा मी विरोध करत होते. ज्या बायका माझ्याकडे येतील त्यांना मी न्याय देण्यासाठी झटत होते. कारण यांनी प्रत्येक बाईला धंद्याला लावायचं, तिला तिच्याकडनं चुकीचे कामं करून घ्यायचे, तिचे व्हिडिओ बनवायचे, नंतर तिला ब्लॅकमेल करायचं. असं या संगीता नायकरे आणि ती कोण आहे ना शन्नो शेख नावाची गरिबांची सनी लिओनी असं मी तिचं नाव ठेवलेलं आहे. तर यांचे हे धंदे होते आणि यांच्या विरोधात मध्ये कुठलीच महिला पुढे येत नव्हती. त्याचं कारण मला येऊन तक्रारी करायच्या, परंतु आम्हाला परस्पर कशी मदत करता येईल आम्हाला सांगा किंवा करा अशा म्हणत होत्या. ह्यांच्या विरोधात कायदेशीररित्या कुणीच महिला पुढे यायला तयार नव्हत्या. परंतु ज्या खेडच्या होलीताई आहेत त्यांनी हिंमत केली आणि त्या पुढे आल्यात. त्याचं कारणही तसंच गंभीर होतं की त्या होलीताईला यांनी 2 दिवस त्यांच्या घरामध्ये डांबून ठेवलं. त्याच्यानंतर होलीताईच्या नावावर यांनी कंपनीच्या HRकडनं 7 लाख रुपये घेतलेत परस्पर आणि या होलीताईला त्या HRच्या विरोधात दिलेला अर्ज हा मागं घे म्हणून तिला फोर्स केला आणि ती घेत नव्हती म्हणून तिला 2 दिवस डांबून ठेवलं. त्याच्यानंतर तिच्या नवऱ्याकडनं पैसे घेतले, तिच्याकडनं पैसे घेतले. असा प्रकार झालेला असताना होलीताई माझ्याकडे आल्या आणि त्यांना न्याय मिळाला. न्याय मिळाला म्हणजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. आणि हो बघा, गुन्हे दाखल झाले त्याचं कारण हो मला मध्यस्थी करावी लागली, पोलिसांच्या पुढे जाऊन मला भांडावं लागलं की त्या महिलेला न्याय द्या, तिचे गुन्हे दाखल करून घ्या. असे नाही, तिच्याकडे रेकॉर्डिंग आहे पैसे मागितलेले, पैसे दिल्याचं पण रेकॉर्डिंग आहे त्या महिलेकडे. आणि तिचं जे लोकेशन आहे ते 2 दिवस त्या शन्नो शेख म्हणजेच गरिबांची सनी लिओनी शन्नो शेख हिच्या घरामध्ये सापडलं पोलिसांना. जे त्यांनी ट्रेस केलं ना, तर 2 दिवस तिचं लोकेशन त्याच बाईच्या घरामध्ये होतं. शिवाय 2-3 बायका पण विटनेस आल्यात की हो आम्ही तिला त्या ठिकाणी पाहिलेलं होतं आणि म्हणून त्यांच्यावर ते गुन्हे दाखल झालेले आहे. खंडणी प्लस काय अपहरण, हे दोन कलम त्यांच्यावर जबरदस्त लागलेले आहेत दोघींवरही. आणि जी बाई संगीता नायकरे नावाची मला नेहमी हिनवायची, ती काय पोटभरी बाहेरून आलेली, मी गाववाली, अशा तिच्या रेकॉर्डिंग पण आहेत माझ्याकडे आणि मी त्या रेकॉर्डिंगही याच्यानंतर वाजवणार आहे आणि पोलिसांनाही देणार आहे. ती काय पोटभरी, ती काय तिला बाग कशी करते, तिला नागडीच करून मारते तिला. अगं बाई, एकदा तू चान्स मिळाला तुला एकदा नाही का त्या वांजोट्यामुळं, म्हणून वारंवार मिळेल का? एकदा सक्सेस झाली म्हणून वारंवार होशील का? नसतं का असं? हां, संविधानाच्या पुढं कुणीही मोठं नाही. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू आहे, त्यामुळे तू कुठल्या गँगकडं गेलीस, कुठल्या नाही का विचित्र लोकांकडे गेलीस म्हणजे मी घाबरेल, अजिबात नाही बरं का. संगीता वानखेडे कुणाच्याही बापाला घाबरत नाही संविधानाशिवाय. मी फक्त संविधानाला घाबरते, मी फक्त कायद्याला घाबरते. हो, घाबरलंच पाहिजे कायद्याला बिलकुलच, कारण आपल्या देशाला संविधान लागू आहे. हां, ते संविधान कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आहे. आणि यांनी ज्या आपल्या देशाला संविधान बहाल केलेलं आहे त्या संविधानावर आपला देश चालतोय. आणि मी फार शतशः ऋणी आहे त्यांची, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. कारण त्यांनी जर या देशाला संविधान दिलं नसतं तर अशा अवलादी किती बोकाळल्या असत्या. अशा अवलादींनी सर्वसामान्य महिलांवर, सर्वसामान्य लोकांवर किती गुन्हे अन्याय केला असता, विचार करा. अरे संविधान असून सुद्धा या घाबरत नाही, कायदे असून सुद्धा या घाबरत नाही, कायदे असून सुद्धा ह्या बायका हुकुमशाही, हम करो से कायदा, आमच्या पुढं कायदा वगैरे काहीच नाही, पोलीस आम्ही खिशात भरून फिरतोय. का गो बाई आत्ता एक महिना झालं पळाल्यात का बरं? मी तर बघा, मी नाही पळाले. ज्या वेळेला माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला ना, मी दररोज पोलीस स्टेशनला जायची, करा मला अटक, करा मला अटक. पोलीस अटकच करत नव्हती मला. हां, 7 वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला ना, मी पळाले नाही, मी लपून बसले नाही, मी उजळ माथ्याने चाकणमध्ये फिरत होते आणि दररोज पत्रकार माझ्या बातम्या देत होत्या. तुमची तर एकही बातमी दिली नाही पत्रकारांनी. म्हणजे बघा ना, पत्रकारांनाही तुम्ही काय काय चारलं असेल, पत्रकार एकही तुमची बातमी देत नाही, कारण आहे तेवढं. अरे तुम्ही चारलेलं आहे सगळ्यांना तेवढं. आणि ज्या बाईच्या दररोज बातम्या येत आहेत, खंडणीखोर बाई चाकणमध्ये फिरतीये, माझ्यावर एक साधी NC सुद्धा नव्हती, तर माझ्या काय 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 माझ्यावर लादल्या गेलं. परंतु काय झालं, मी कायद्याला मानत होते आणि म्हणून मी अगदी उजळ माथ्याने आणि हा बिलकुल जायची मी ठामपणे पोलिसांना म्हणायची मला करा अटक, तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल केले ना, मग मला अटक करा. आणि त्यावेळेचे PI Yadav साहेब, मनोज यादव साहेब मला त्यावेळेला म्हणायचे की वानखेडे ताई, अगं आम्हाला आरोपीच्या मागं पळावं लागतं, तू एकमेव आरोपी असा आहे की दररोज येऊन आमच्या इथं छाताडावर उभी राहते म्हणते मला अटक करा. का तर मला माहिती होतं मी काही केलेलं नाहीये, मला माहिती होतं माझ्या विरोधात एकही पुरावा नाही, मला माहिती होतं माझ्या विरोधात एक साधी NC साधा अर्ज सुद्धा पोलीस स्टेशनला त्याच्या अगोदर नव्हता आणि तुम्ही डायरेक्ट माझ्यावर खंडणीची केस टाकली होती कुठलाही पुरावा नसताना.
आणि त्यामुळे मी जात होते. मला माहिती होतं जे ज्या वेळेला हे सगळं बघेल ना त्यावेळेला मला जामीनच देणार आहे हे मला माहिती होतं. आणि तो भोसडणार आहे, माझ्यावर ज्यांनी गुन्हा दाखल केला त्याला भोसडणार. आणि तेच झालं होतं. ज्या PSIने मला अटक केली होती, श्रीधर जगताप म्हणून, त्या PSIला काय केलं होतं, खेडला काहीतरी त्याला ट्रान्सफर केलं होतं का निलंबित केलं होतं, असं काहीतरी झालं होतं. का तर माझ्यावर खोटा गुन्हा का दाखल केला आणि मला बेकायदेशीर अटक का केली म्हणून. पण तुम्हाला काय झालं ग ए नाईकरे, सडक्या तोंडाचे, गु खाणारी, गुटखा म्हणजे गु खाणारी, गुटखा खाल्लेली असते कधी पण दलिंदरबाई. आणि ती छिनाल बांगलादेशहून आहे ना, बांगलादेशहून आत्ता त्या शन्नो शेखला चौकशी करायला गेले पोलीस तिच्या इथं ना, तर तिथं एक भाभी सापडली, जी भाभी नेहमी हिच्या घरी जात होती. कोणतरी गुप्ता म्हणून आहे, त्याच्या रूममध्ये ती भाभी राहत होती आणि पोलीस चौकशी करत होते. त्यावेळेला त्या भाभीला विचारलं तू कुठे आहे, तर तिच्याकडे डॉक्युमेंट नाही त्या भाभीकडे बरं का, तिच्याकडे तिचं आधार कार्ड नाही, तिचं काहीच नाही. आणि ती भाभी कुठली तर बांगलादेशची, आणि ती ना आणलेली आहे. म्हणजे बांगलादेशी तरुणी सुद्धा ही बाई सप्लाय करते भारतामध्ये. आणि याची आता उद्यापासून मी मागं लागणार या गोष्टींच्या. हा, पोलिसांच्या सोबत मी स्वतः त्या ठिकाणी ज्या एरियात तू राहत होती ना तिथं मी फिरणार आणि तिथं मी शोधणार बांगलादेशी आणखी तू किती आणल्यात तरुणी त्या. तिथून ती गायब झाली, पळाली ती, पण कुठं पळणार आहे, कुठं पळणार आहे, ती सापडणार, आम्ही तिला सापडणार आणि तुलाही सापडणार. बांगलादेशी तरुणी ही जी शन्नो शेख नावाची आहे, हे लांडे असेच करणार, हे लांडे आहेत ना, हे मादरचोद, हेच कामं करणार. ती बांगलादेशी छिनाल कशाला उरावर घ्यायला बोलवतीये हिच्या बोकांडी बसायला, ही गरिबांची सनी लिओनी. हा, आणि त्या बांगलादेशीला ज्या वेळेला पोलिसांनी चौकशी केली की ही हिच्या घरी सारखी असायची, हिला इथं हिनेच आणलेली आहे, त्यावेळेला त्या बांगलादेशीकडे कुठलेही डॉक्युमेंट भेटले नाही. ती म्हणली मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत डॉक्युमेंट आणून देते, आणि त्याच्यानंतर ती गायब झालेली आहे. मला पोलीस स्टेशनमधनं कळलंय की ताई कोणतरी महिला होती आणि आम्हाला संशय आहे ती बांगलादेशीच आहे, कारण तिच्याकडे कुठलेच डॉक्युमेंट नव्हते. का बरं ती पळाली, का बरं ती पोलीस स्टेशनला आली नाही पेपर घेऊन, याचा अर्थ ती बांगलादेशी आहे. बरं का ग ए शन्नो शेख, गरिबांची सनी लिओनी आणि ही नायकरे, अगं नंगा नाच केला होता ग तुम्ही चाकणमध्ये, सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल केलं होतं, कितीतरी पीडित महिलांचं आयुष्य बर्बाद केलं तुम्ही दोघींनी, परंतु मी सुट्टी देणार नाहीये. काय ग बाई गाववाली तू, ए नायकरे, लय नाक लावून बोलायची ना मी गाववाली गाववाली, आम्ही गाववाले, हे पोटभरी, मी पोटभरी बरं का, हो मला अभिमान आहे, मी पोटभरीच आहे हो, परंतु मी फक्त पोट भरण्यासाठीच आलेली नाही ग इथं बरं का. पोट भरण्या मी इथं आल्यानंतर आहे ना पीडित लोकांना न्याय देण्याचं काम केलंय मी आणि करतेय, इथून पुढेही करत राहणार, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. तुमच्यासारख्या कितीही रंड्या माझ्या अशा आडव्या आल्या ना मला फरक पडणार नाही बरं का. यांचे कामं काय सांगितलंच मी की जे लाचार, मी सगळे वर्दीवाले म्हणत नाही, काही लाचार आहेत बरं का, चमडीवाले, ज्यांना चमडी फार प्रिय आहे, हा, जे स्त्रीला फक्त मादी म्हणून बघतायत, माय म्हणून नाही, अशा पोलीस खात्यातील काही नीच कर्मचाऱ्यांना या बायका पुरवत होत्या. काही काही कर्मचाऱ्यांना हिची ज्या वेळेला चौकशी लागेल ना या नायकरेची, लावणार, उद्या पत्र देणार आहे पोलिसांना मी, हिची कसून चौकशी करा, हिला कुणाकुणाचे फोन गेलेत, हिचे स्टेटस दररोज दिसतायत, का बरं तुम्ही हिला अटक करत नाहीये, का हिला अटक करत नाहीये तुम्ही, ही कशी काय फिरतीये, ही कशी काय घरात मध्ये आहे, ती शन्नो शेख पण आणि ही पण, यांचे स्टेटस दिसत असताना का पोलीस अटक करत नाहीये? उद्या मला माहिती आहे पोलीस त्यांचं काम अगदी चोखपणे करतायत, परंतु माझी रिक्वेस्ट आहे तिथल्या साहेबांना, ह्या नीच बायकांना सोडू नका. यांनी खूप महिलांचे आयुष्य बर्बाद केलेले आहे, खूप. तुम्ही जर कसून चौकशी केली ना, आता काल सुद्धा मला एका खेडच्या, मला 15 दिवस झाले लोकांचे फोन येत आहेत की आम्हाला तुम्हाला भेटायचं, या बाईने आम्हाला फसवलं पैशासाठी, आम्हाला तुम्हाला भेटायचं, आम्हाला, पण माझ्या लेकीच्या साखरपुड्यामुळे मला त्यांना वेळ देता येत नव्हता आणि माझ्या लेकीच्या साखरपुड्यामध्ये मला हे असले विघ्न नको होते की मला तो अगदी व्यवस्थितपणे पार पाडायचा होता आणि तो पार पडलाय, व्यवस्थित पार पडलाय माझ्या लेकीचा साखरपुडा. आता तुमची खैर नाही, लक्षात ठेवा. आता तुमचं एक एक कांड बाहेर काढणार मी, तुम्हाला कशी जास्तीत जास्त सजा होईल ना बस हेच बघणार मी. आणि अशी नाही, खोटं नाटक करणार नाही मी, अजिबात नाही, ते माझ्या रक्तात नाही, तो माझा पिंड नाही तुमच्यासारखा, बरं का. जसं तुम्ही लोकांजवळ जाता, तुमचे माणसं पाठवता आणि लोकांना म्हणता या या माणसासोबत संगीता वानखेडेचं लफड आहे, आणि तिथं समोर कोणतरी माणूस जसा त्या नीच जरांगेच्या एका माणसाने केलं होतं कांड, तसा कुणीतरी माणूस तिकडे उभा करता आणि तो माणूस म्हणतो हो माझं तिचं लफड आहे, त्याच्या आईची गांड त्याचं पण कापून टाकते. आणि तुमच्या पण कशा टेस्ते ना खलबत्त्यानी खलबत्त्यात घालून बघा, तुमच्या गांडीत दम आहे ना, माझ्या पुढं या आणि पुढे येऊन बोला ग. खऱ्या बापाची अवलाद असेल, तुमच्या आईने तुमच्या बापाजवळ झोपूनच तुम्हाला काढलेलं असेल ना, तर माझ्या पुढे या आणि पुढे येऊन बोला. माघारी काय कांड करताय, हा माघारी काय कांड करताय. आणि चाकणचे पोलीस चांगलं काम करतायत, चाकणचे पोलीस चांगलं काम करतायत म्हणून त्यांना विनाकारण त्रास देण्याचं काम काही महिला करतायत, विनाकारण काहीतरी त्यांच्या नावाचे अर्ज द्यायचेत, काहीतरी त्यांच्यावर, अरे खरे हप्तेखोर तुम्ही बायका आहात, तुम्ही बायका हप्ते घेतायत आणि पोलिसांच्या नावाचे अर्ज देता का? सुट्टी कुणालाच लागणार नाही, लक्षात ठेवा. हा, पोलिसांना जर ब्लॅकमेल करून तुम्ही हप्ते घेत असाल तर तुमच्यावर सुद्धा खंडणीचे गुन्हे लागतील प्रत्येकीवर. जर तुम्ही पोलिसांना, म्हणजे तुमच्यावर ज्या वेळेला कारवाया होतात त्यावेळेला पोलिसांना ब्लॅकमेल करायला होता का बाकीच्या गँगला? हे शक्य नाहीये आणि होऊ पण देणार नाही संगीता वानखेडे. इतक्या दिवस मी गप्प आहे ना, एक महिना झाला तुम्हाला वाटत असेल, ए तुमच्या बापालाही घाबरत नाही मी, पुन्हा सांगते, कळलं ना? हा, तुमच्या कोण वानजुटे बांजुटे बांडे लांडे कुणालाही घाबरत नाही बरं का गे शन्ने.
तू लोकांना सांगते ना कोयत्यानं कापते तिला, ये तू कुठं कापते मला कोयत्यानी? कुणाजवळ बोलली तू मला कोयत्यानी कापणार आहे? मला कोयत्यानी कापती होय का तू? ये ना, लपून का बसलीये? का लपून बसलीये? कोयत्यानी कापतीये मला, धमक्या देते लोकांजवळ. मला फक्त जामीन होऊ द्या, हिला कोयत्यानी तोडते मी. तुझ्या बापाचा कायदा आहे होय ग? ए लांडे, तुझ्या बापाचा कायदा आहे का? पोट भरायसाठी चार बायकांना धंद्याला लावती, त्यांच्या कमिशनवर तुझं पोट भरतीये आणि मला कापती कोयत्यानी. हे तुला कायद्याच्या कोयत्यानी कशी कापते बघ मी. तुमच्यासारखी अशी आम्ही चुकीचं काम करणारी मी नाहीये ना, माझी टीम पण नाही. आम्ही कायदेशीररित्या कोयते चालवतो, कायदेशीररित्या तलवारी चालवतो. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, ज्यावेळेला संविधान या देशाला लागू झालं ना, तुम्हाला तलवारी उचलायची गरज नाहीये, तुम्हाला कोयते उचलायची गरज नाहीये. तुमचं हत्यार म्हणजे तुमचा पेन आहे, तुमचं हत्यार म्हणजे संविधान आहे आणि त्याच संविधानावर आम्ही चालतोय. हा, संविधानिकरित्या आम्ही चालतोय, बेकायदेशीर नाही करत आहे, खोटं नाटक करत नाहीये. खोटे नाटे अर्ज द्यायचे आणि मग मागं घ्यायचे, हे आमच्या रक्तात नाहीये, कळलं का? पोलिसांच्या नावाचे अर्ज द्यायचे आणि नंतर मग भेटल्या का नोटा की मागं घ्यायचे, ते संगीता वानखेडे करत नसती. अर्ज दिला ना तो दिलाच, हा, त्याचा पाठपुरावाच करणार. आणि जोपर्यंत जो पोलीस चुकीचा असेल ना तो निलंबित झाल्याशिवाय शांत बसत नाही. परंतु विनाकारण जर तुम्ही पोलिसांना त्रास देत असाल तर संगीता वानखेडे खपवून घेणार नाही, लक्षात ठेवा. हा, का बरं? तर चुकीच्या लोकांवर पोलीस कारवाया करतायत म्हणून त्या पोलिसांना त्रास देणं चालू केलं का तुम्ही? आणि कुणाच्या सांगण्यावरून कुणी छपरे मापरे तिथले कर्मचारी ज्यांच्या बायका बंद झाल्या, ती छिनाल पुरवत होती त्यांना बायका, ते बंद झाले बायका देणं आता त्यांना पुरवणं, म्हणून त्या पोलिसांना हाताशी घेऊन तुम्ही जर चांगल्या पोलिसांना त्रास देत असाल तर सुट्टी देणार नाही. सिपींच्या पुढे उद्या जाऊन बसणार आहे, मांडी घालून बसेल सिपींच्या पुढे जाऊन उद्या. तुमच्या सगळ्यांचे कसे बँड वाजवते ना आता हेच बघा. हा, उठलं की सुटलं, काही बोलायचं उठलं. तुम्हाला काय वाटलं? काय वाटलं ग तुम्हाला? एवढं सोपं वाटलं का? हा, काही धरायचं, काही जोडायचं, कुठेही लावायचं. अरे खरं खरं असतं, कळलं ना? खऱ्याला मरण नसतं. तुमच्यासारख्या खोटारड्या बायका ना, हे तुम्ही ज्या एरियात राहता का त्या पण लोकांना माहिती आहे, म्हणून तर त्या एरियात तुम्हाला कवडीची किंमत नाहीये. आणि मी ते चाकण सोडलं ना तरी तिथे मला किंमत आहे, कळलं का? हा, तरी तिथे मला किंमत आहे. आणि माझी किंमत काय आहे ना, माझ्या लेकीचा साखरपुडा झालेला आहे छान मस्त, आणि किती मान्यवर आले होते माझ्या लेकीच्या साखरपुड्याला, कसे दिग्गज आले होते हे बघितलंय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळं आम्हाला गरज नाहीये तुमच्यासारखे थोतांड करण्याची, बरं का? हा, माझे कामं फार वेगळे आहेत. मी पीडित लोकांना मदत करते, मी रंजलेल्या गांजलेल्या लोकांना मदत करते. हो, मी पैसे घेते, मी पैसे जर समोरच्याची ऐपत असेल देण्यासारखी तर मी त्याचं काम केलं म्हणल्यावर त्याच्याकडनं पैसे घेते, परंतु मी गरीब लोकांकडनं कधीच पैसे घेत नाही, मी उलट त्यांना देते. असे कितीतरी लोक उभे करील मी की त्यांना मी काय मदत केलेली. तुमच्यासारखं अरे तुमच्याकडून एक रुपया सुटत नाही, कशाला बोलायला लावताय? बघितलंय मी डोळ्यांनी, एक रुपया सुटत नाही तुमच्याकडनं, फक्त लुटणं माहिती तुम्हाला. येऊ द्या, येऊ द्या, दुसऱ्याच्या हिस्स्याचं पण खाऊ द्या. हा, स्वतःचं तर खायचं पण दुसऱ्याचं पण खायचं.
एकटी पुरून उरेल हं? अख्खी गँग या तुम्ही, अख्खे जमा करा माझ्या विरोधात किती करायचे ते, एकटी पुरून उरेल तुम्हाला एकटी. हा, आणि नाव तर कोणा तुमचं घेणारच नाही मी, कारण लेवल. हा, तुम्ही मात्र माझ्या नावाने भुका, तुम्ही भुकल्या ना माझ्या नावाने की तुम्हाला बघा व्ह्यूज भेटतात, तुम्हाला बघतात लोक माझ्या नावाने भुकले की. म्हणजे अक्षरशः मला उद्देशून काही टाकलं ना, उद्देशून नाव नाही घेतलं माझं, पण उद्देशून मला काही टाकलं बघा. पण तुमचं असं अस्तित्व काहीच नाहीये, स्वतःच काहीही नाही, झिरो झिरो आहात तुम्ही. हा, मी डोळ्यानं बघितलेलं आहे, झिरो. हा, बाकी काहीच नाहीये. तुमच्या गल्लीत पण तुम्हाला इज्जत नाहीये. बाकी आम्ही लय स्वाभिमानी आहोत. मी माझ्या शेजारच्या बाईकडं पण बघत नाहीये, घराच्या शेजारी कोण राहते ना तिच्याकडं पण नाहीये. विनाकारण ना कुणावर अन्याय करते ना विनाकारण कुणाचं काय ऐकून घेते, हा माझा स्वभाव आहे, लक्षात ठेवा. आणि हो चला हरकत नाहीये, पुन्हा एकदा सांगते, उद्यापासनं संगे नाही करे तू आणि शन्नो, बरं का ग छिनाल, तुमच्या दोघींची कशी बँड वाजवते ना ते बघा उद्यापासून. आता आली रे आली, आता तुमची बारी आली. एक एक खेडचा पण कोणतरी माणूस आहे, त्याला पण 3 लाखाला झोपवलं. तू येणार आहे उद्या माझ्याकडे, तू कशी एक एक नेते आता बघ पोलीस स्टेशनला. जेवढ्यांना तुम्ही फसवलं ना, माझी विनंती आहे चाकणमधल्या बायकांना, कुणाचे दागिने ठेवलेले या संगी नायकरेनं, कुठल्या बायकडनं पैसे घेतलेले, कुणाचे बचत गटाचे पैसे दिलेले नाही. अरे सगळे सगळे फोन करतायत मला, बचत गटाचे पैसे घेतले ते हप्ते भरत नाही, कुठल्या बाईकडनं घेतले मदत म्हणून तिला देणार नाही, ब्लॅकमेल करणार, कुणाचं सोनं घेतलं ते ठेवलं. अगं कुठं फेडशील पाप, किती खाती लोकांचं, बरं काय करते हे घेऊन, मटका खेळन, जुगार खेळन, गुटखा खाईन, दारू पिन, बेवडी. हा, हिचा ब्लड चेक करा, हिच्या रक्तात काय काय निघेल. आणि शन्ने, तुझ्या बांगलादेशी ती भाभी पळवली ना, तुझ्याकडे बघते आता, आणखी मी चेक करणार आहे, आणखी किती बांगलादेशी तू आणले चाकणमध्ये, आणखी किती बांगलादेशी तू घुसवल्यात. तुझा शोध आता चालू झाला माझ्या उद्यापासून, तुला दाखवते आता मजा कशी असते ते. आणि कशी आहे ना, पोटभरीनं पळवलं ना, महिना झालं पळताय. हा, पोटभरीवर जेव्हा तुम्ही केला ना गुन्हा दाखल, पोटभरी उजाळ माथ्यानं हिंडत होती चाकणमध्ये, चला करा अटक मला, करा अटक, पोलिसांना सांगत होते करा अटक. तुमच्यासारखी पळून नाही बसली गाडीत चपूट घालून, तुम्ही तर बसल्या लपून कुठं तरी. हा, अख्खा पुणे जिल्हा हिंडल्या ना ह्याच्या घरी, तर तुम्हाला काय वाटतं, मला माहित होतं तुम्ही कुठे होत्या, मला सगळं माहिती असायचं ग, फक्त मी दुर्लक्ष करत होते माझ्या लेकीच्या साखरपुड्यामुळं. उद्यापासून आता तुमची खैर नाही, लक्षात ठेवा. सुरुवात आता, चला पोटभरी काय करू शकते ना हेच तुम्हाला दाखवते आता. हा, कोयता घेऊन मला मारून टाकते होय का शन्ने, लोकांजवळ निरोप देते का तिच्या मला कर ना फोन, माझा फोन चालू आहे होय, 12 नंतर फोन चालू करते, स्टेटस ठेवती, तुमच्या गांडीत दम आहे ना, मला करा ना फोन तुम्ही, मग तुमच्या लोकांना सांगते मी काय आहे ते, मग दाखवते काय आहे ते. आता तुमची खैर नाही, आता तुमचं सगळं काढणार, सगळं काढणार. माझ्या बाबतीत कोण काय टाकलं, माझ्याकडे सगळे स्क्रीनशॉट आहे, सगळा अर्ज बनवून मी सरकारला देणार आता. सगळ्यांनी मिळून मला मारण्याचा तुम्ही प्लॅन करताय. अरे काय एकीची भीती म्हणून कुत्र्यांनी केली युती, हा कुत्र्याच्या अवलादी तुमच्या.
हा? बचा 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 बचा. हिंमत नाही का एकटीला नडायला एकी एकीमध्ये? जमता का अशा कुत्र्यासारख्या? फरक नाही पडत आहे मला अशा कुत्र्यांचा, कळलं का? डुकराची पिलावळ अशी किती जमली ना, हा ते गुच खाणार आहे. तुम्ही एकत्र आले म्हणजे काय अन्न खाणार आहे का? बरं का, डुकरं ज्या वेळेला एकत्र येतात ना, एकत्र आले तरी ते गुच खातात. हा, त्यामुळे तुम्ही गुच खाणार, तुम्हाला अन्न गोड लागत नाही. तुम्ही गु खाणाऱ्या बायका आहेत, तुम्हाला अन्न गोडच लागत नाही, अन्न खातच नाही तुम्ही. तुम्हाला देवाने ना माणसाचा जन्म दिलेला आहे, पण तुम्ही गोवाकडंच वळता. हा, तुम्ही गोवाकडंच वळता, तुम्ही अन्न खाणारच नाही. इतक्या नीच प्रवृत्तीच्या बायका आहे तुम्ही, घाणरड्या, एक नंबर नीच आणि एक नंबर घाणरड्या. हा, आता पोटभरी तुम्हाला कशी पळवती ना आणखी ते बघा. हा, पोटभरी आणखी कशी पळवती ना ते बघा, पण कायद्याने बरं का. हा हा हा, अजिबात नाही, कायद्याने. मी कोण आहे ग बाई, बाहेरची 500 किलोमीटरहून आलेली पोटभरी नाही का? आणि पोलिसांनी तुमच्यावर कारवाया करणं लावल्या चुकीच्या गोष्टींमुळे, म्हणून त्यांना पण त्रास. आम्ही याव करून, आम्ही त्याव करून, आम्ही आंदोलन करू, कशासाठी? कारण काय? हा, खाताना गु तरी पोट भरतच नाहीये का? कळेल रे लायकी काय ना ती आणखी कळणार आहे उद्या बऱ्याच जणांची. सो चला, हरकत नाही, रजा घेते आणि सुरुवात उद्यापासून करते, लक्षात ठेवा, सुरुवात उद्यापासून. चला रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.